आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक आता तिरंगी होणार हे निश्चित. अनेक दिवसांपासून दुरंगी की चौरंगी या गोंधळाला आज पूर्णविराम. तीर्थ विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस या चार पक्षांनी एकत्र येत मोठा राजकीय भूचाल घडवला आहे. आटपाडीत तिरंगी सामना निश्चित. आटपाडी नगरपंचायतीची पहिली निवडणूक आणि त्यापूर्वीच तालुक्यात तुफान राजकीय हालचाल. कडक चर्चा, गुप्त बैठका, अंदाज, कुजबूज, अखेर एका पत्रकार परिषदेत सर्व थिअरी संपल्या. तीर्थ विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस आय या पक्षांनी एकत्र येऊन संयुक्त आघाडी जाहीर केली आहे. या मोठ्या आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी सौरभ पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
तीर्थक्षेत्र विकास आघाडी, राष्ट्रवादी, अजितदादा, शरद पवार आणि आय काँग्रेस असं सगळ्यांचं मिळून आम्ही एकत्रित आलेलो आहे आणि ह्यामध्ये कुठेही कसूर राहणार नाही. आटपाडीचा पहिला नगराध्यक्ष सौरभ भैया पोपटनाना पाटीलच होतील हे मी तुम्हाला सांगतो, कारण इथं जे प्रकार चाललेले आहेत ते प्रकार आपल्याला भविष्यामध्ये थांबवणं गरजेचं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभा राहायचं का नाही, का पैशावरच राजकारण करायचं, हा खरा प्रश्न आहे. किती पैसे वाटले तरी आटपाडीतली जनता तशी हलत नाही. आटपाडीतली जनता फार प्रामाणिक आहे. सर्वसामान्यांच्या आणि कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहणारी ही जनता आहे आणि तेवढ्यासाठी ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्व वार्डामध्ये फिरणार आहे.
तर पहिलं उद्देश असा आहे की आटपाडीत आता आम्ही तीन वर्ष बघतोय, गोरगरिबांच्या एवढ्या तक्रारी आमच्याकडे आल्या, प्रत्येक गोष्ट पैशाशिवाय कुठलीच होत नाही. आम्हाला पहिल्यांदा आम्हाला भ्रष्टाचार थांबवायचा आहे. या आटपाडीच्या नगरपंचायत जे आतापर्यंत जे भ्रष्टाचार आहे ते पहिल्यांदा थांबवायचं आहे.
सौरभ आता त्या कोविडच्या काळात त्यांनी काम केलं आहे. महेश पाटलांतर गल्ली गल्ली सात किलोमीटर पूर्वेला, पश्चिमेला, उत्तरेला, दक्षिण सगळ्या गावात मळ्यात तो फिरलेला आहे. लोकांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. तर आता व्हिजन एक आमचं स्पष्टपणे आम्ही तयार केले आणि बसून आणखी त्यामध्ये वाढ करणार आहे. आटपाडीमध्ये भारतात त्या म्हणल्या त्याप्रमाणे भ्रष्टाचार मुक्त प्रशासन असं निर्माण करणं हा पहिला उद्देश.
मला खात्री आहे की आटपाडीचं वातावरण भयमुक्त आणि विकासाभिमुख असं व्हावं. पहिलीच निवडणूक आहे आणि या पहिल्याच निवडणुकीमध्ये जर आटपाडीचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर या तीर्थक्षेत्र आघाडीला निवडून द्यावं. मला खात्री आहे की शंभर टक्के सौरभ पाटील यामध्ये निवडून येतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सगळे उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आघाडीने जाहीर केलेल्या सोळा नगरसेवक उमेदवारांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार, काँग्रेस आय अपक्ष, तर उर्वरित उमेदवार हे तीर्थ विकास आघाडीचे आहेत. आता चित्र स्पष्ट आहे. एका बाजूला दहशत विरोधी आणि भ्रष्टाचार विरोधी झेंडा घेऊन उतरलेली महाआघाडी, तर दुसऱ्या बाजूला विद्यमान व्यवस्थेला आव्हान देणारे दोन मजबूत गट. तर आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक तिरंगी. आघाडी विरुद्ध विरोध, विकास विरुद्ध भ्रष्टाचार आणि जनता कोणाला देते विश्वास, ही निवडणूक तुफान होणार हे आता निश्चित.